अभ्यासे प्रगट व्हावे अन्यथा झाकून असावे, प्रगट होऊन नासावे तो एक मूर्ख. हे कधीही लक्षात ठेवा. अभ्यासानंच प्रगट झालं पाहिजे. यूट्यूबचे चॅनल सगळे घेऊन फिरा, डिजिटल मीडिया सिद्धार्थ तुम्ही वाढवा, पण वाढवत असताना जसं आता वसंतानं सांगितलं की वाचेल तो वाचेल, म्हणजे वाचन करेल तो वाचेल, याचा अर्थच वाचेल तो वाचेल असं म्हटलं गेलंय.
वाचेल.
ह्याचं कारण का, तर असू दे, तुम्हाला पुस्तक वाचायला वेळ नाही ना, तुम्ही यूट्यूब आणि हे ते बघता, त्याच्यात आता कुठलंही पुस्तक तुम्हाला ह्याच्यावर वाचायला मिळतं. हे विज्ञानाचे चमत्कार आहेत, आता हे स्वीकारले पाहिजेत आपण. विज्ञानाचे चमत्कार आता तरुण पिढी जे स्वीकारते ते तिसरंच काहीतरी स्वीकारते, तिसरंच बघत बसायचं. अरे हे अभ्यासे प्रगट व्हा म्हणजे ह्याच्यासाठी मी सांगतोय की तुम्ही चांगले चांगले लेख वाचा. रोज पेपर येतो, ह्याच्यात आपण काढून वाचतो. आता पोरं आता सगळे तुम्ही मला वाटतं ह्याच्यातच बघता पेपर, तर त्याच्यात बघताना जे जे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार अजून लिखाण करतात, अजून हाडाचे पत्रकार आहेत, ते वाचा आणि त्याच्यातला संदर्भ लक्षात घ्या. हेच मग अशी वसंताला सांगायचं होतं. एक महिनाभर पेपर वाचा, ह्याचा सांगायचा अर्थ काय, त्याची आवड तुम्हाला लागली पाहिजे. आणि ते मग कुठलाही सेक्शन, मग संस्कृती असेल, औद्योगिक असेल, कृषी असेल, सगळे असणारे पेपर आहेत की नाही, मोठमोठे आहेत पेपर. आणि लोकल पेपरमध्ये सुद्धा आपण ह्या गोष्टी करू शकतो.